नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर. भरपूर शेतकरी म्हणत होते की दादा तुमचं soyabean दाखवा. मित्रांनो, आजचा विषय आपल्यासाठी खासच होणार आहे, कारण की आपलं soyabean जे आहे ते मित्रांनो अवघ्या जवळपास शून्य खर्चामध्येच म्हणलं तरी चालेल. आपल्या सोयाबीनला कमीत कमी आपल्या सोयाबीनवरती आपण व्हिडिओ टाकला होता, सोयाबीनला चारशे ते पाचशे शेंगा. त्याच्यावर काही शेतकरी म्हणत होते की दादा हे खोटं आहे. त्याबद्दल मी तुम्हाला माझ्या शेतातली स्वतः मी प्रयोग म्हणून केलेला व कमी खर्चात एकदम स्वस्तमध्ये मस्तमध्ये खर्च केले खर्च केलेला एकदम शून्य बजेटमध्ये मी तुम्हाला माझा स्वतःचा प्लॉट टोकन पद्धतीने के डी एस सातशे सव्वीस हा दाखवणार आहे. मित्रांनो, आजचा विषय आणि त्याचे नियोजन काय काय केले होते ते संपूर्ण तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग आता आपण सध्या पाहू शकता मित्रांनो, आपल्या सोयाबीनला एकंदरीत आपण हे soyabean जे आहे ते टोकन पद्धतीने केले. ते जे शेतकरी म्हटले होते की सोयाबीनला सातशे ते आठशे शेंगा शक्य नाही, सहाशे ते, मित्रांनो हे पाहू शकता आपण आपल्या सोयाबीनला एकंदरीत आपण पाहू शकता किती शेंगा आहेत. आपण एकंदरीत हे पाहू शकता. ज्या शेतकऱ्याला वाटतंय नाही त्यांनी स्वतः येऊन आपल्या शेतामध्ये पाहिलं पाहणे. मित्रांनो हे पाहू शकता. तुम्हाला वाटतं असेल हे कडच दाखवत आहे मित्रांनो, तरी या तुम्ही मध्ये मी तुम्हाला मी मध्ये दाखवतो. मित्रांनो हे पाहू शकता आपण मध्ये आल्यानंतर पण आपण पाहू शकता आपल्या सोयाबीनला एकंदरीत हे बघा, एकंदरीत आपण हे पाहू शकता एकच सोडून टाकून दोनच काय, नंतर तुम्हाला मी समोर पण जाऊन दाखवणार आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे बघा, हे जे टोकन पद्धतीने आपण केडीएस सातशे सव्वीसचा केलेला आहे. तुम्हाला तिथेच वाटत असेल तर समोर पण मी तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा, हे बघा, हे बघा, असं एकंदरीत त्याचं नियोजन काय होतं काय नाही हे बघा. तुम्हाला वाटत असेल कडेलाच आहे, पण एकंदरीत त्याचं नियोजन काय होतं काय नाही मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो प्रथमतः हा व्हिडिओ खासच होणार आहे आणि याची फवारणी पहिली घेत असताना मित्रांनो याला मी प्रथमतः आपण याची उन्हाळी नियोजन करत असताना वखरटी करून घेऊन नंतर ट्रॅक्टरच्या साहाय्याने जवळपास तीन फुटावरती मी बेड मारून घेतला होता. बेड मारून घेतल्यानंतर याला टोकन पद्धतीने आपण जवळपास एका इतीवरती दोन दोन सोयाबीनचे जे बीज राहते ते आपण टोचून घेतले होते. टोचून घेतल्यानंतर जवळपास या टोचून घेतलेल्यानंतर एक तीस दिवसानंतर जवळपास तीस दिवसानंतर याला आपण पहिली फवारणी घेतली होती. पहिली फवारणी कोणती घेतली त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तसं तर शक्यतो आपल्या व्हिडिओ चॅनलवरती व्हिडिओ आहेच, पण मी तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. मित्रांनो पहिली फवारणी घेत असताना यामध्ये मी काही शेतकरी म्हणत असतात तुम्ही खत घेतला का? मित्रांनो याला अजिबात मी कोणताच रासायनिक खत टाकलेला नाही, ना डी ए पी टाकलेला नाही, वीस वीस झिरो टाकलेला नाही, मी कोणताच याला रासायनिक खत अजिबात एक दाणा पण वापरला नाही. मित्रांनो याचा प्रयोग म्हणून मला घ्यायचंच होतं म्हणून मी याला रासायनिक याचा खताचा कोणताही वापर केला नाही.
मला एक पाहायचं होतं soyabean हे खत वापरल्यानंतरच येते का, खत नाही वापरलं तरी चांगल्या पद्धतीने उत्पन्न देऊ शकते का. मित्रांनो तुम्हाला एकंदरीत सांगतो, पहिली फवारणी घेत असताना एवढंच मी केलेलं आहे की एक चांगल्या प्रकारे कीटकनाशक, चांगल्या प्रकारे बुरशीनाशक आणि चांगल्या प्रकारे एक टॉनिक वापरलेलं आहे. मित्रांनो या वापरत असताना मित्रांनो मी बुरशीनाशक वापरत असताना आणि टॉनिक वापरत असताना आणि अळीनाशक वापरत असताना कोणते वापरे, जवळपास ते soyabean तीस दिवसा पस्तीस ते पस्तीस ते चाळीस दिवसाच्या अंतरामध्ये मी प्रथमतः याला मी थोडाफार मला अन्नद्रव्याचा याला खत टाकलं नसल्यामुळे कमतरता वाटली, त्यामुळे मी एकोणीस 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 खत एक किलोचा पुडा जवळपास माझ्या एकरभराला वापरलेला आहे. शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी ते वापरलेलं आहे. आणि नंतर याला एक चांगले जवळपास पस्तीस दिवस झाल्यानंतर अळीनाशक घेणे आवश्यकच असते, त्यामध्ये मी आलिका वापरलेला आहे अळीनाशक. आणि नंतर आलिका ज्याला होत नाही त्यांना ॲम्प्लिगो पण वापरू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो, याला एक बुरशीनाशक घेणे आवश्यकता असते, जेणेकरून हे शेणखताचं रान असल्यामुळे माझं जवळपास एकंदरीत शेणखताच्या रानामध्ये थोडाफार बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकते. त्यामुळे एकंदरीत मी एक चांगल्या प्रकारे बुरशीनाशक घेत असताना मी फंग सापच घेतलेला आहे, फंगीसाईड घेत असताना साप घेतलेला आहे. जवळपास पाचशे ग्रॅमचा पुडा जो असतो ना तो मी एकंदरीत एकरभरासाठी वापरलेला आहे. आणि त्यानंतर टॉनिक घेत असताना टॉनिक घेत असताना ॲम ॲम्बिशन बाहेरचं ॲम्बिशन वापरले आहे, एकंदरीत याला दोनशे पन्नास ग्रॅमचं ॲम्बिशन वापरले आहे. आणि त्यानंतर दुसरी फवारणी घेत असताना त्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, फुल अवस्थेमध्ये मी ते फवारणी घेतलेली आहे. फुल अवस्थेमध्ये फवारणी घेत असताना एक चांगल्या प्रकारे कीटकनाशक घेणे आवश्यक असते, पण मला जास्त खर्च न करता सोयाबीनचं उत्पन्न निघते काय हे पाहण्यासाठी मी प्रयोग म्हणून मी तुम्हाला सांगतो, फवारणी अवस्थेमध्ये मी फक्त आणि फक्त इमोमॅक्टिन बेंजिन वन पॉईंट नाईन टक्क्याचं जवळपास पंचवीस दिवस ते वीस दिवस कार्य करणारं चांगल्या कंपनीचं एक इमोमॅक्टिन बेंजिन लिक्विड फॉर्ममध्ये घेतलेलं आहे. व त्यामध्ये बुरशीनाशक मला चांगल्या प्रकारे घेणे आवश्यक होते, कारण की आपल्या सोयाबीनवरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकते. त्या त्यामध्ये मी बी एस एफ कंपनीचं पॅरेक्झर घेतलेले आहे. व तसेच मला थोडाफार अन्नद्रव्याचा पुरवठा कमी वाटला, त्यामुळे मी झिरो बावन्न चौतीस एकंदरीत शेंग जास्त भरण्याचे सहकार्य करू शकते. फुलावस्थेमध्ये मी झिरो बावन्न चौतीस घेतलेला आहे एकंदरीत मित्रांनो. व तसेच काही शेतकऱ्याचं म्हणणं म्हणजे मला प्रयोग म्हणून मला एक पाहायचं होतं, फुल अवस्थेमध्ये जे आपलं झॅब्रॅलिक ॲसिड राहते ना, gibberellic acid zero point zero zero one टक्के हे पण मी घेतलेले आहे. अशा प्रकारे हे माझं नियोजन होतं दुसऱ्या स्प्रेमध्ये. आणि आज एकंदरीत दुसरा स्प्रे फुल अवस्थेमध्ये घेतलेला आहे. आणि तरी तुम्ही एकंदरीत पाहू शकता माझ्या सोयाबीनला जवळपास एवढ्या शेंगाचं एवढा शेंगा आहेत. आणि तुम्हाला सांगतो मी, आणि एकही शेंग जे आहे ते आळी ना आळीच्या अभावे खराब झाली असं म्हणायचं नाही. एकंदरीत टाईम टू टाईम जर आपल्याला जर टाईम हे करून जर आपण आपल्या सोयाबीनचं नियोजन केले तर शंभर टक्के उत्पन्न निघू शकते, हे मला शंभर टक्के खात्री आहे. आणि कोण्या शेतकऱ्याला जर जवळपास हे के डी एस सातशे सव्वीसचं बी एकदम चांगली व्हरायटी आणि स्वतः विद्यापीठातून मी आणलेली पंचवीस किलो व्हरायटी आणून मी स्वतः याचं तीन वर्षाखाली पूर्णतः हे केलेली होती आणि एकदम चांगल्या प्रकारे आणि एकतर सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून ही व्हरायटी मी आपल्या बियाण्यासाठी वापरतो आणि भरपूर शेतकऱ्याला पण विकतो. जर पाहिजे असेल तर कृपया मला संपर्क साधावा, माझा नंबर मी आपल्या स्क्रीनवरती देतोच. आणि अशा प्रकारे एकंदरीत सोयाबीनचं आपलं नियोजन होतं. आणि जे शेतकरी म्हणत होते ते शक्यच नाही चारशे पाचशे शेंगा आपल्या सोयाबीनला, त्या शेतकऱ्यासाठी हा तोंडावर पडण्याचा योगच आहे मित्रांनो. जवळपास असं हे असं आपण एकंदरीत हे पाहू शकता आपण. कडेलाच तुम्हाला वाटत असेल कडेलाच दाखवलंय, तसं काही नाही मित्रांनो, आपण मध्ये जाऊन पण दाखवू शकतो. हे बघ, आपण मध्ये जाऊन पण पूर्णतः दाखवू शकतो. हे एकंदरीत पहा. आणि शक्यतो के डी एस सातशे सव्वीस जे आहे ना, लागण पद्धतीनं लागवड पद्धतीने जेवढं कराल तेवढं फायदा होते. न पेरणी न करता जवळपास टोकन पद्धतीने जर आपण वापरला तर एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट याचा आहे मित्रांनो. जवळपास असा होता एकंदरीत आजचा व्हिडिओ. भेटू तर मग तुला ज्या कोण्या शेतकऱ्याला समजा जर काही शंका असेल तर कृपया कॉमेंटमध्ये सांगत जा, मला त्या शंकेचं समाधान करता येईल. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि पाच शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओला भरपूर प्रमाणात लाईक कमी येत आहेत, लाईक करायला विसरू नका. आणि अशाच लाईक केलं तर एवढंच प्रतिसाद होते की मला नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आपल्याकडून प्रोत्साहन भेटते. आणि भरपूर शेतकऱ्याचे म्हणणे होते की कपाशीला लास्टची फवारणी कोणती करावी, त्याबद्दल पण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेलाच आहे आणि तो व्हिडिओ आपण जाऊन पाहावा. आणि शक्यतो येलो मोजॅकचा जो अटॅक आहे तो के डी एसवर जास्त प्रमाणात येतो असं म्हटले होते, पण शक्यतो तसं काही मला वाटलं नाही. माझ्या सोयाबीनवरती येलो मोजॅकचा अटॅक अद्याप कुठेही नाही. हे पाहू शकता आपण, असलं पूर्ण एकरभराचं इथं नियोजन होतं. आणि शक्यतो soyabean पिकं असो अथवा कोणतंही असो, रासायनिक खताचा वापर कमी करून जवळपास सेंद्रिय शेतीकडे वळावे ही माझी विनंती आहे. आणि जवळपास नवीन शेतकरी आपल्या चॅनलवरती कोणी आले असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑल करायला विसरू नका. जर एकंदरीत आपले असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतात. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.